नमस्कार, मी आहारतज्ञ विशाखा. मी एक क्वालिफाईड न्यूट्रिशनिस्ट आहे आणि या चॅनल मागचा माझा उद्देश तुमच्यापर्यंत शास्त्रशुद्ध, योग्य आणि उपयुक्त माहिती अगदी सहज आणि सोप्या मराठी भाषेत पोहोचवणे हा असून आपल्या या आहार विहार विषयक चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि पुढील बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून माझी नवीन माहिती तुमच्यापर्यंत अगदी वेळेवर पोहोचेल आणि तुमचे प्रेम आणि तुमचा पाठिंबा नेहमी आमच्यासोबत राहील. सध्याच्या धावपळीच्या आणि तणावग्रस्त जीवनामध्ये आपलं जे आरोग्य आहे हे एकदम मागं पडत चाललेलं आहे आणि त्याचा त्रास म्हणून ऍसिडिटी सारखे जे रोग आहेत, ऍसिडिटी सारखे जे आजार आहेत एकदम झपाट्याने वाढत चालले आहेत. पण आता काळजी करण्याचं काहीच कारण नाही, कारण आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत ऍसिडिटी झाल्याच्या नंतर तुम्ही घरी अगदी सहजरित्या करू शकाल आणि घरगुती साहित्यात करू शकाल अशा काही उपायांबद्दल जे तुम्हाला एकदम तुमचे आरोग्य जे आहे हे सुधारण्यासाठी मदत करतील. पण त्याआधी चला जाणून घेऊया ऍसिडिटी होण्याची कारणे. साधारण ही जी कारणे आहेत ती तुम्हाला माहीत देखील असतील, परंतु कधी कधी काय होतं, आपण नकळतपणे त्या सवयींचा एक भाग बनून जातो आणि आपल्याला कधी कधी असं लक्षात येत नाही की हे जे कारण आहे हे माझ्या ऍसिडिटीचं कारण असू शकतं. त्याच्यामुळे ही कारणे समजून घेतल्याने तुम्हाला त्याच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी आणि तुमचे आरोग्य सुधारण्यासाठी नक्कीच मदत होणार आहे. त्यामुळं तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. अयोग्य आहाराच्या असणाऱ्या सवयी. आता कधी कधी काय होतं, तुमच्या जेवणाच्या वेळा चुकतात, तुम्ही कधीही अवेळी जेवण करता किंवा जास्त प्रमाणात तुमच्या जेवणात पचनासाठी जो कठीण आहार असतो तो खाल्ला जातो, याने देखील तुम्हाला ऍसिडिटी होते. अतिप्रमाणात चहा, कॉफी किंवा कॅफीनचं सेवन करणे किंवा सॉफ्ट ड्रिंक्स यांचा जास्त तुमच्या आहार विहारामध्ये समावेश असणे हे देखील ऍसिडिटीचं कारण बनत असतं. ताणतणाव किंवा मानसिक दबावामुळे तुमची जी पचन संस्था आहे ती बिघडते आणि त्यामुळे तुम्हाला ऍसिडिटी होते. त्यामुळे बिनधास्त राहा, टेन्शन मुक्त राहा, कुठल्याच गोष्टीचं टेन्शन घेऊ नका. कारण हे बघा, जी गोष्ट आयुष्यात होणार आहे तिला तुम्ही थांबवू शकणार नाहीत, पण नक्कीच त्याच्यावर तुम्ही ऍक्शन घेऊ शकाल. तुम्ही स्वतः त्याची एक ढाल बनून तुम्ही त्याच्यासमोर उभे राहू शकाल. कुठल्याही परिस्थितीला घाबरून जाण्याची किंवा स्ट्रेस घेण्याची गरज नाहीये, कारण त्याचा तुमच्या आरोग्यावरच वाईट परिणाम होणार आहे. त्यानंतर झोपेच्या तुमच्या काही सवयी, कारण कसं आहे, आजकाल लोकांना भरपूर वेळ सोशल मीडियावर राहण्याची जास्त सवय झालेली आहे. भरपूर वेळ ते नकळतपणे रात्र अपरात्र ते जागत राहतात आणि त्यामुळं नकळतपणे त्यांची जी झोपेची जे रुटीन आहे ते चेंज होते. त्यामुळे या झोपेची सवय जी आहे, ॲटलिस्ट तुम्हाला 8 तासाची झोप ही कंपल्सरी झालीच पाहिजे. मग तुम्ही तुमच्या झोपेची एक वेळ सेट करा की साधारण तुम्ही रात्री 10ला झोपणार, सकाळी 6ला उठणार किंवा 9ला झोपणार, 5ला उठणार, असं काहीतरी एक रुटीन फिक्स करा. एक फिक्स तुमचं रुटीन झालं, काही दिवस तुम्हाला त्याचा त्रास होईल, पण नक्कीच तुम्हाला त्याची सवय होऊन जाईल. त्यामुळे तुमच्या ज्या झोपेच्या ज्या सवयी आहेत ह्या नक्की तुम्ही फॉलो करा.
8 तास झोप नक्की घ्या. किंवा तुमची जी लाईफ आहे ती सेडेंटरी असणे किंवा शरीराची तुमची जी जी हालचाल झाली पाहिजे ती पुरेशी होत नसल्यामुळे तुमची जी पचन आहे ते बिघडते आणि पचन बिघडल्याने तुम्हाला ऍसिडिटी होते. त्यामुळे ॲक्टिव्ह राहा, हालचाल करत राहा, कुठल्या कुठल्या एक्सरसाइज करा, पण ॲक्टिव्ह राहा. धूम्रपान, मद्यपान यामुळे तुमचे पचनाचे तंत्र बिघडते, त्यामुळे तुम्हाला ऍसिडिटी होते. त्यामुळे आज तुम्ही धूम्रपान करत असाल तर नक्की थोडंसं कमी करा किंवा मद्यपान करत असाल मद्याचं सेवन कमी करा. अति प्रमाणात खाणे म्हणजे गरजेपेक्षा जास्त कधी कधी खाल्लं जातं आणि बऱ्यापैकी ज्या लोकांना टीव्ही समोर बसून जेवण्याची जर सवय असेल तर त्यांच्याकडून नकळतपणे त्यांना समजत नाही की आपण किती खाल्लं गेलं आहे, हे त्यांना व्यवस्थित कळत नाही. त्यामुळे कधीही जेवताना टीव्ही बघू नका, जेणेकरून तुम्हाला समजेल तुमची किती भूक आहे, तुम्ही किती खात आहात आणि किती खाल्लं पाहिजे, हे एक लक्षात ठेवा. कारण जर तुम्ही अतिप्रमाणात खाल्लं तर पचनावर त्याचा ताण होतो, पोटावर त्याचा ताण येऊन तुमचं पचन बिघडतं आणि त्यामुळे ऍसिडिटी होते. असंही कधी कधी होतं की जेवण झाल्या झाल्या कोणाला तरी डायरेक्ट जाऊन पडायची सवय असते, त्यामुळं थोडीशी शतपावली, आधी थोड्या वज्रासनात बसा, शतपावली करा, जेणेकरून तुमचं जे आरोग्य आहे ते सुधारेल. तसेच काही औषधांचा साईड इफेक्ट म्हणून देखील ऍसिडिटी होते. जर यातील जर तुम्ही कारणे ओळखली आणि त्याच्यावर नियंत्रण ठेवण्याचा जर प्रयत्न केला तर ऍसिडिटी सारख्या त्रासापासून नक्कीच तुमची सुटका होईल, हे मी 100% तुम्हाला सांगते. ऍसिडिटीला टाळण्यासाठी जी तुमची जीवनशैली आहे आणि हा तुमचा आहार आहे याचा खारीचा वाटा असतो. तुमचे पचन व्यवस्थित ठेवण्यासाठी जे आता मी तुम्हाला गोष्टी सांगणार आहे ह्या जर तुम्ही फॉलो केल्या ना, मी तुम्हाला नक्की सांगते की तुम्ही तुमच्या ऍसिडिटीला निरोप द्याल, म्हणजे तुम्हाला ऍसिडिटी होणारच नाही. त्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहेत त्या व्यवस्थित काळजीपूर्वक ऐका. एकाच वेळी खूप खायचं नाहीये, थोड्या वेळाने थोडं थोडं खायचं, एकदम पोट भरून खायचं नाही. 3 मील तुमच्या हेवी असल्या पाहिजे आणि 3 मील ह्या तुमच्या लाईट असल्या पाहिजे. म्हणजे 3 मिड मील्स असतात ते 3 तुम्ही घ्या आणि 3 heavy meals like breakfast, lunch आणि स्नॅक्स हे हेवी होऊ शकतं. तसेच तुमच्या आहारामध्ये फायबरयुक्त पदार्थ जसे की ओट्स झालं, सफरचंद, नाशपती, गाजर, बीट यांचा समावेश भरपूर प्रमाणात करा, कारण यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स असतात जे तुमची पचनशक्ती सुधरवतात. पुरेशा प्रमाणात पाणी प्या. साधारण दिवसभरात तुम्ही 3 लिटर जर पाणी पिलात तर तुमची ऍसिडिटी नियंत्रणात येण्यास मदत होईल. तसेच आहारात अधूनमधून जसं की पुदिना झालं किंवा कोकोनट वॉटर झालं यांचं एक ॲटलिस्ट आठवड्यातून 2 ते 3 वेळा तरी नक्की सेवन करा, कारण हे गुणाने शीत असतात आणि शीत पदार्थांचं जर तुम्ही आहारात सेवन केलं तर जे पित्त आहे, पित्त प्रकृती कमी होऊन तुमची ऍसिडिटी कमी होते. त्यानंतर तुम्ही जेव्हा जेवण करता सकाळचं किंवा दुपारचं किंवा रात्रीचं, जेवल्यानंतर 1 चमचा रोज बडीसोप आणि त्याच्यामध्ये थोडासा भाजलेला जर ओवा मिसळून खाल्ला तर त्याने तुमचं पचन सुधरेल, जे तुम्ही खाल्लं आहे ते व्यवस्थित पचून तुम्हाला ऍसिडिटी होणार नाही. जर ऍसिडिटी तुम्हाला सारखी होत असेल तर घरगुती उपाय म्हणून आता मी ज्या गोष्टी सांगणार आहेत ह्या नक्कीच तुम्ही करू शकता. जसे की अर्धा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा जिरे पावडर. हे काय करायचं आहे, 1 ग्लास साध्या पाणी म्हणजे जे नॉर्मल टेम्परेचर तुमचं जे पाणी आहे त्यात टाकून हे प्यायचं आहे, जेणे तुमची ऍसिडिटी लगेच कमी होईल. त्यानंतर तुम्ही तुमचं जेवण झाल्याच्या नंतर 1 ते 2 चमचे साधारण ओवा पाण्यामध्ये टाकून त्याला थोडंसं उकळायचं आहे. म्हणजे समजा तुम्ही 2 ग्लास पाणी घेतलं, त्यात 2 चमचे ओवा टाकला, जोपर्यंत ते पाणी 1 ग्लासपर्यंत होत नाही, म्हणजे उकळून उकळून ते कमी होत नाही तोपर्यंत त्यानंतर तुम्हाला ते 1 ग्लास पाणी प्यायचं आहे, जेणेकरून तुमचं जे ऍसिडिटी किंवा तुमचं इनडायजेशन जे आहे हे कमी होईल. जर तुम्हाला ऍसिडिटीमध्ये मळमळ जर होत असेल किंवा ऍसिडिटी झालेली असेल तर सहज तुम्ही एक थंड 1 ग्लास भरून किंवा 1 कप भरून थंड दूध प्या, जेणे तुम्हाला लगेच आराम मिळेल. तसेच त्रिफळा चूर्ण हे देखील मार्केटमध्ये भेटतं. कुठल्याही मेडिकलमध्ये तुम्हाला वैद्यनाथचं किंवा कुठल्याही कंपनीचं त्रिफळा चूर्ण मिळेल. तर हे जे त्रिफळा चूर्ण आहे, तुम्ही 1 ग्लास कोमट पाण्यामध्ये अर्धा चमचा जर त्रिफळा चूर्ण टाकून पिलं तर नक्कीच तुमची ऍसिडिटी त्यांनी कमी होईल आणि तुमचं डायजेशन जे आहे ते सुधरेल, तुमचं पोट व्यवस्थित साफ होईल. अद्रक देखील पोटातील जे ऍसिड आहे ते कमी करण्यासाठी मदत करते. त्यामुळे जेव्हा तुम्हाला ऍसिडिटी झाली असेल तेव्हा एक छोटासा तुकडा अद्रकचा चावून खाल्ल्याने तुम्हाला लगेच आराम मिळेल. आवळ्याचं रोज सेवन करा. जर आवळा हा एक सीझनल असतो, पण आवळ्याचं तुम्ही कुठल्याही माध्यमातून जर आवळ्याचे सुपारी म्हणा किंवा आवळ्याचा मुखवास म्हणा किंवा आवळ्याचे वेगवेगळे सिरप्स आपल्याला घरी बनवता येतात, कुठल्याही पद्धतीने जर तुम्ही आवळ्याचं रोज सेवन केलं तर आवळा देखील ऍसिडिटी कमी करण्यासाठी खूप खूप जास्त प्रभावी असतो. त्यामुळं आवळ्याचं कुठल्या ना कुठल्या माध्यमाने नक्की सेवन करा, जेणे तुम्हाला खूप आराम मिळेल. तसंच एखादा गुळाचा खडा जरी खाल्ला तुम्ही ऍसिडिटी झाल्याच्या नंतर तरी सुद्धा तुम्हाला बरं वाटेल. आता काय टाळायला पाहिजे? साधारण जे आंबट रसाळ फळे असतात, जसं की संत्री, मोसंबी, लिंबू, ही जी फळे आहेत ही तुम्ही टाळा. पण वॉटरमेलन, मस्क मेलन ज्याच्यामध्ये पाणी आहे आणि ते थोडेसे गोडसर आहेत, हे फळं तुम्हाला चालतील. जी अन्न पदार्थ पचायला जड आहेत, जसे की मैद्याचे पदार्थ झालं किंवा तळलेले पदार्थ झालं, हे जर तुम्हाला तीव्र स्वरूपाची ऍसिडिटी असेल तर तुम्ही टाळलेले तुमच्यासाठी केव्हाही चांगलं राहील. मिठाई झालं, चॉकलेट झालं, वेगवेगळ्या प्रकारचे स्वीट झालं, हे देखील तुम्ही टाळावे. तिखट पदार्थ, मसालेदार पदार्थ, जर तुम्ही मांसाहारी असाल, चिकन मटन वगैरे खात असाल तर हे शक्यतो गोष्टी टाळलेल्या केव्हाही चांगल्या, कारण एकतर त्या स्पायसी असतात आणि दुसरं म्हणजे ते जड देखील असतं पचायला, त्यामुळे या गोष्टी टाळाव्या. तसंच विविध प्रकारचे सॉस आपण अधूनमधून यूज करत असतो, त्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह असतात, वेगवेगळे विनेगर्स असतात, त्यामुळे या ज्या गोष्टी आहेत ह्या ऍसिडिटीला वाढवण्यासाठी असतात, त्यामुळे शक्यतो या गोष्टी टाळाव्या. आणि दारूचं सेवन टाळा. जर तुम्ही अतिप्रमाणात चहा कॉफी घेत असाल तर ते टाळा. पाणी भरपूर प्रमाणात प्या, कारण पाण्याने शरीर थंड होतं, शरीराचं टेम्परेचर मेंटेन होतं आणि ऍसिडिटी कमी करण्यासाठी पाणी हे खूप प्रभावी आहे. त्यामुळे या ज्या गोष्टी मी सांगितल्या आहेत त्या नक्की फॉलो करा. माझ्या या सांगितलेल्या उपायांना जर तुम्ही रोज नित्य नियमाने जर फॉलो केलं तर माझी गॅरंटी आहे की नक्की तुमची ऍसिडिटी कमी होईल. कुठंतरी माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला काही नवीन गोष्ट भेटली असेल किंवा काहीतरी तुम्हाला यामधून मिळालं असेल तर नक्की एक लाईक, कमेंट काहीही करा. जर तुम्हाला कुठला प्रश्न असेल तर नक्की मला कमेंट करून तुमचे प्रश्न विचारा, मी नक्की तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देईल. तर परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.